आज माझ्या हळदीच्या दिवशी आत्ता कुठं मला नवरदेवासारखा फील यायला लागला होता, कारण सकाळी सकाळी माझी मळी काढण्याचा कार्यक्रम चालू होता.
खरंच पण माणसानं जिंदगीत एकदा नवरदेव व्हायलाच पाहिजे. अशी सेवा परत नाही.
अशी सेवा पुन्हा भेटणार नाही.
अरे बच्चे की जान लोगे क्या, आता म्हणा घ्या. या दोघींना मी आशीर्वाद देतो का माझं लग्न व्यवस्थित पार पडून द्यावा. ते पाय नीट राहिला, नीट काढा ते.
आणि कलावरे मांडव डाळाच्या स्वयंपाकाची तयारी करीत होती.
काम करीन तोच खरा कलावरा.
मग आम्ही निघालो ग्रामदैवत दर्शनाला
पुढं चला.
आणि सुरुवात केली आमचे ग्रामदैवत हनुमान महाराजांपासून. आणि गावातून लग्नासाठी नवरदेव निघाला म्हणल्यावर ढोल ताशाचा गजर तर राहणारच ना. मग हळद आणि किकसावा सगळं मंगल कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं आणि स्वतः बजरंग बलींनी सर्व देवांसह आवर्जून लग्नाला उपस्थित राहून आशीर्वाद द्यावा अशी आमंत्रणयुक्त प्रार्थना केली आणि अशीच प्रार्थना गावातील सर्व देवांना केली. पण काही म्हणा, लग्नाला जाण्या अगोदर भाऊबंधांसहित असलेल्या संपूर्ण कुटुंबाबरोबर गावातील सर्व देवांचे प्रवरामय्येसह दर्शन घेतल्यानंतर कुठेतरी आपली गावकी आणि भावकी बरोबर असलेली नाळ अधिक घट्ट होत जाते. आजच्या या ब्लॉगमध्ये माझं गाव, माझी माणसं आणि आपल्या संस्कृतीचा आपलेपणा नक्की अनुभवा. आपली फॅमिलीही सज्ज आहे, आपले फॅन्सही सज्ज आहेत आणि आता तुम्हीही सज्ज व्हा. तर रामकृष्ण हरी मंडळी, हळदीच्या दिवशी संध्याकाळी हळद लागण्या अगोदर नवरदेव त्याच्या घरी सकाळीच घरच्या सर्व लक्ष्म्यांद्वारे डाळीचं पीठ, हळद आणि तेल यांच्या मिश्रणाने चोळून चोळून पिवळा केला जातो आणि याला आपल्या संस्कृतीमध्ये मळी काढणं म्हणतात.
याला काय म्हणते?
मळी काढला.
अरे बच्चे की जान लोगे क्या, आता म्हणा घ्या.
आणि माझ्या मम्मीला म्हणजे वरमाईला हे सगळं करायला अजिबात टाइम नव्हता.
मग एकच घ्या, असं काढून घ्या आणि मी चालले.
कॅमेरा
नाही नाही काय हे चालू, शूटिंग चालू आहे. हा.
मी चालले, जाऊ दे.
एवढ्या मोठ्या सेवेची संधी तुम्हाला दोघींना भेटलेली आहे. अहो काय आशीर्वाद लागत तुम्हाला सांगा.
लग्न गोडवणी पार पडून दे, गोडवणी नाही.
या दोघींना मी आशीर्वाद देतो का माझं लग्न व्यवस्थित पार पडून द्यावा.
आणि इकडे हे चालू असताना तिकडे स्वयंपाकाचे भांडे तयार करायचं काम चालू होतं.
आणि मग काम करीन तोच खरा कलावरा.
मग घरातल्या देवांचं म्हणजे देवघरचं दर्शन घेऊन नवरदेव निघाला गावामध्ये देवदर्शनाला. आणि जिथं काका निघन तिथं पुतण्या टाबर निघाल्याशिवाय राहत नसते.
काय चला पुढं चला.
मग आमचं सगळं घरदार घेऊन आम्ही निघालो गावात देवदर्शनाला आणि सुरुवात केली आमचे ग्रामदैवत बजरंग बलींपासून. आणि नवरदेव गावात देवदर्शनासाठी मिरवायला आलेला आहे म्हणल्यावर मराठमोळा ढोल ताशा तर वाजलाच पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी डीजे सूट नसतो, तो आपण लावलेला आहे हळद आणि लग्नाला.
आणि असं म्हणतेत का हळद आणि लग्नाच्या दिवशी नवरदेवाला देवाचा मान राहतो, त्या दिवशी मंदिरात सुद्धा चप्पल घालून परवानगी राहते. पण खरं म्हणजे मला मा एवढा मोठेपणा गाजवायचा पण नाही आणि देवाची बरोबरी करायची पण नाही, म्हणून मी प्रत्येक मंदिरात दर्शन घेताना आधी चप्पल बाहेरच काढली. मग बजरंग बलींना सुपारी आणि पान वाहून फक्त बजरंग बलीच नाही तर सर्व देवांनी येऊन शुभ कार्यासाठी शुभ आशीर्वाद द्यावेत अशी प्रार्थना केली. आणि खरं तर लग्ना अगोदर गावातील सर्व देवांच्या पाया पडून देवांनाही लग्नाचं आमंत्रण द्यावं त्यासाठीच ही परंपरा सुरू आहे. आणि आमचे गावातले बजरंग बली इतके जागृत आहेत का आतापर्यंत त्यांना एखादी मनापासून कोणती तरी गोष्ट मागितली आणि त्यांनी आशीर्वाद देऊन ती दिली नाही असं कधीच होत नाही. मग सगळ्या परिवाराबरोबर मारुतीरायांचं दर्शनच घेत होतो. पण तोवर आमच्या टाबरांनीच नवरदेवाचा रुबाब गाजवला आणि चप्पल घालून पाया पाडला. पण जाऊ द्या, लहान मुलं म्हणजे देवघरचे फुलं, त्यांना देव सगळं माफ करतो. मग आम्ही निघालो महादेव मंदिराकडे. आणि आमच्या गावातलं महादेव मंदिर म्हणजे नदी प्रवरामाईच्या काठी वसलेलं एक निवांत निसर्गरम्य देऊळ. मग तिथं दर्शन घेताना नंदी महाराजांच्या कानात काय सांगायचे ते सांगितलं आणि मग निघालो मंदिरात दर्शनाला. मग महादेव मंदिराकडून नदीकडे जाताना रस्त्यात माझे पंजोबा सदाशिव बाबा आणि पणजी भीमाई यांचं दर्शन घेऊन आणि हळद आणि केकसा वाहून मग आम्ही सगळे निघालो नदीकडे प्रवरामाईच्या दर्शनाला. आणि घाटावर गेल्यावर घरच्या अशा मस्त लाईन मध्ये उभा राहिले. म्हणलं मग आता व्हिडिओ घ्यावाच लागत. गाणं पण टाकलं असतं बरं का, पण कॉपीराईट पडन. ओढ लाविती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालिती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती. मल्हार वारी मोतियन घ्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. आणि मा पाय पडायचं चालूच होतं, पण तेवढ्यात पाणी पाहून आमच्या टाबराच्या अंगात आलं आणि तो म्हणे का मला कपडे काढून नदीत आंघोळीला जायचं.
काढायचं नाही, काढायचं नाही, ऊन लागत, ऊन लागत.
मग टाबराला म्हणलं का नको लोट घेऊ, एका दिवशी आपण निवांत येऊ पोहायला. मग टाबर म्हणलं का आबा बोलले म्हणजे देव नाही पण नवरदेव बोलले, मग तसंच करू. आता चला लक्ष्मी याच्या दर्शनाला. आणि आता ढोलताशाची पण ट्यून बदलली होती आणि ही मला इतकी आवडली का ते तुम्ही पण ऐका. मग जसं जसं ऊन वाढायला चाललं तशी तशी बरोबर चालणाऱ्यांची संख्या कमी व्हायला लागली. मग लक्ष्मी आईला हळद किकसा आणि मंडोळी वाहिली आणि प्रार्थना केली.
लक्ष्मी आशीर्वाद असू दे लग्नाला ये.
ऊन लागायला लग्नाला या बरं का उद्या सगळे. बरं झालं मे मध्ये नाही लग्न काढलं. हा.
मग लक्ष्मीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो नाथ मंदिराकडं. ओम मालक निरंजन, आदेश आदेश. मग चालून चालून घरच्यांचे चेहरे तर फार पाहायसारखे झाले होते, पण ह्यो वाजवणारा कार्यकर्ता तसा तसा मूडमध्ये येत चालला होता. आता आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहे आमच्या गावातल्या गडीजवळ. गडी म्हणजे एक किल्ल्यासारखी वास्तू राहते, जिथून पूर्वीच्या काळात संपूर्ण प्रदेशाचा कारभार बघितला जात असे आणि या गडीमध्ये आमचे पूर्वज राहत होते. मग इथल्या मांगेर बाबांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढं. आणि माणूस किती जरी स्वतःच्या नादात असला ना तरी समोर कॅमेरा बघितल्यावर त्याची बॉडी लँग्वेज थोडी चेंजेस होती. मग आम्ही आलो आमच्या गावातल्या बिरोबा वीरभद्र मंदिरामध्ये आणि आपला असा पॅटर्न आधी मनापासून देवाच्या पूर्ण पाया पडून घ्यायचं आणि मग फोटोशूट करायचं, कारण आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा आहे. मग बाळू तात्या कॅमेऱ्याकडे पाहून हात जोडणाऱ्यांना फक्त एवढंच म्हणले.
फुटवाल्यांना थोडं पाया द्यावा लागला.
मग इथलं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो खंडोबा मंदिराकडं. मग दर्शन झाल्यावर आम्ही पुढच्या मंदिराकडे निघणारच होतो. तेवढ्यात आमचं टाबर म्हणे का आता मी पण दर्शन घेणार, आणि आम्ही पुढे जाऊ नये म्हणून टाबर गाडीची चावी पण हातात घेऊन आलो होतो. त्याला मला दोन मिनिटं थांब, आधी आपण फोटो काढू.
हा, उभा राह. इथं नाही, असं उभा राहा, फोटो काढायचा, फोटो पुढं बाय.
उगं बळजबरी केली म्हणून कसं का व्हायना पण टाबर थोड्या वेळ फोटोसाठी उभा राहिलं, पण फोटो झाल्या झाल्या पहिलं दर्शनाला पळालं. मग आम्ही निघालो गावातल्या आणखी एका लक्ष्मी आई मंदिराकडे आणि तिथं आपले फॅन लोक डायरेक्ट झाडावर चढून आपली वाट पाहत होती. मंदिरात जाऊन दर्शन तर घेतलं, पण नेहमीप्रमाणे आमच्या टाबराचं वराती मागून गोड आलं आणि गाडीची चावी हातात घेऊन तो आम्हाला म्हणला का मी पाया पडून येऊस्तवर कोणीच जायचं नाही. मग काय टाबराच्या पाया पडून होस्तवर बँडवाले पण थांबले. मग आम्ही निघालो विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे आणि पाया पडता पडता पण नवरदेवाचे आमंत्रण द्यायचे काम चालूच होते. सेम काम नानी पण करीत होती. मग आम्ही आलो गावातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये, जिथं आत्ताच दोन वर्षापूर्वी गुरुवर्य देवगडच्या बाबाजींनी प्राणप्रतिष्ठा केली होती आणि इथं पण नेहमीप्रमाणे आमच्या टाबराचं वराती मागून घोडा आलं.
हे कुठे आम्हाला येऊ द्या भाऊ, आम्ही कुठेतरी गेलो पांढरा बस बस.
आता आम्ही आलो गावातल्या राम जानकी मंदिरामध्ये. इथं मंदिरासमोरच असणारं पिंपळाचं झाड, खाली असणारी स्वच्छ वाळू आणि प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाचा गारवा या सगळ्यांच्या जुळून आलेल्या संगमामुळे दोन तासांपासून चालून चालून थकलेल्या आमच्या घरच्यांनी निवांत बसून आराम केला.
ऑटोमॅटिक.
पण हळद आणि लग्नाचे दोन दिवस नवरदेवाने ते काही आरामाची अपेक्षाच करायची नाही. पण बाकी सगळ्यांचा आनंद वेगळा आणि आमच्या टाबराचा त्याच्याच नादात असणारा स्वतःचा आनंद वेगळा. पण नंतर थकल्यावर ते पण उचलून घ्यायसाठी मागं लागलं. आता गावातल्या मंदिरांचे दर्शन तर झाले होते, पण वावरांमधल्या काही मंदिरांचे दर्शन राहिले होते आणि इथल्या पण निसर्गाचा आनंद वेगळाच राहतो. आणि त्यात पहिलं येतं माझ्या वाघाईचं. वाघाईचे दर्शन झाल्यानंतर आमच्या वावरातल्या मावलायाचे दर्शन घ्यायला गेलो आणि का ते माहीत नाही, पण या वावरातल्या मंदिरांपाशी एकटं निवांत जर बसलं तर मनाला एका वेगळ्याच प्रकारची शांती भेटते. तसा मी इथं कायम येत राहतो. आणि खरा शब्द तर माहीत नाही, पण आम्ही मावलाया म्हणतो, पण आमचं टाबर
मानोल्या.
मानवल्या नाही, मावलाया.
मानोल्या.
मग आम्ही आलो कारावारच्या टेकडावरल्या मसोबा मंदिरावर आणि असं म्हणते का नगरच्या डोंगरानंतर हा आमच्या भागातला सर्वात उंच भूभाग आहे. असू नाही तर नसू, पण इथून सगळ्या गावाचा सीन लय भारी दिसतो. मग आम्ही आलो माझ्या आरंभाजवळ, माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर नेहमी माझ्यासोबत असणाऱ्या वरद गणपती बाप्पाजवळ, म्हणजेच गणेश खिंडला. आणि तिथं मावशींची अचानक भेट झाली आणि प्री वेडिंगच्या लोकेशन पासून ते पत्रिकेपर्यंत गणपती बाप्पा नेहमी माझ्या बरोबर असतो. मग आम्ही सहकुटुंब गणपती बाप्पाचं आणि आमच्या टाबरांनी मूषक महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो हनुमानगडावर. आणि देवगडच्या गुरुवर्य स्वामीजींच्या वास्तव्याने पावन असलेल्या या भूमीमध्ये साक्षात महारुद्र हनुमंतरायांचं दर्शन होतं आणि बरोबरच देवगडचे समर्थ सद्गुरू बाबा आणि मोठे बाबाजी यांचंही दर्शन होतं. आणि गुजरवाडीच्या साई मंदिरामध्ये आशीर्वाद घेताना माझ्यानंतर नंबर असणाऱ्या दोन मावस भावांनी पण दर्शन घेतलं. काय मागितलं असेल त्यांची त्यांनाच माहिती. मग तब्बल तीन तासानंतर सगळ्या देवांचे दर्शन करून आम्ही आलो घरी. आणि घरी मांडव डाळ्याच्या कार्यक्रमाला आणि मला वाट लावायला आपल्या माणसांची गर्दी व्हायला सुरुवात झालेली, कारण नवरदेव आता लगेच हळदीला निघणार आहे आणि ते बघू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी.